आज आहे चिकन दम बिर्याणी. खूप दिवसानंतर बनवते, जवळजवळ एक वर्ष झालं असेल ना, एक ते दीड वर्ष आपण बिर्याणीचा व्हिडिओ लास्ट यूट्यूब चॅनलवर टाकला होता. सो माझ्या या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Dreamy Diary with Shravani आणि आजची रेसिपी आपण तुमच्यासोबत शेअर करतोय चिकन दम बिर्याणी. त्याच्यासाठी आपण चिकन मॅरिनेट करून ठेवायचं आधी जवळजवळ एक तास तरी, आणि नंतर पुढची प्रोसिजर आपण शेअर करूया. जवळजवळ आपण एक किलो कांदा स्लाइस करून घेतला आहे, त्याचं आपण इकडे बरिस्त्यासाठी घेतला आहे कांदा, तो तळून डार्क ब्राऊन कलर होणार ह्याचा. लक्ष ठेवायचं आपल्याला, कारण का तो एकदा होत आला ना तो पटकन होत जातो, करपून नाही द्यायचं आहे आपल्याला. आणि थोडंसं मीठ ॲड करा, त्याच्यामुळे कांदा लवकर फ्राय होण्याचा चान्सेस असतात, नाहीतर मग तो खूप वेळ लागतो डीप फ्राय व्हायला. बघू शकता तुम्ही आता हा होत आलाय, ऑलमोस्ट नाईंटी सेवन पर्सेंट झालेला आहे, थोडासा राहिला आहे, तो पटकन होणार. तर इथे मी रेडी ठेवली आहे प्लेट. मेन इन्ग्रेडियंट आहे आपला बिर्याणीचा हा, ह्याच्याशिवाय बिर्याणी नाही होत असते बाई. आणि मग आपण चिकन मॅरिनेट करायला घेऊया. हे आहे एक किलो चिकन, त्याच्यासोबत दोन फक्त लेग पीस आहेत आणि बाकी सगळं बोनलेस आहे. आमच्या घरी हाडाचं जे असतं ना चिकन, ते जास्त कोण खात नाही, मुलं नाही खात, त्याच्यामुळे आम्ही घेतलं आहे बोनलेसचे पीसेस मीडियम आकाराचे. एक किलो, हे पूर्ण एक किलो आहे. त्याच्यात मी ॲड करते हे कोथिंबीर, मिरची, लसूण आणि अद्रकची पेस्ट अंदाजे टाकते ॲटलिस्ट. दही, दही हा मेन इन्ग्रेडियंट आहे आपल्या बिर्याणीचा, दहीशिवाय मजा नाही. फेटून घेते थोडंसं. दही तुम्ही घरगुती घेऊ शकता किंवा मार्केटमध्ये पण उपलब्ध असतं, तर मार्केटमधून पण तुम्ही दही घेऊ शकता. अर्धी वाटी आहे हा, एवढ्या मोठी वाटीचा आम्ही अर्धी वाटी घेतलेला आहे अंदाजे. जो आपण तळला होता ना कांदा, हा बघा कसा झाला एकदम मस्तपैकी, तो टाकायचा आहे मॅरिनेशनमध्ये.
बस. इथे हळद टाकते मी दोन चमचे. हे रेग्युलर आपलं घरगुती जे तिखट असतं मसाला जो आपण रोजच्या वापरात वापरतो त्याचा एक दोन चमचे टाकते, दोन ते तीन चमचे. त्याच्यानंतर इथे आपण घेतोय चिकन बिर्याणी मसाला, साधारणतः हे दोन चमचे. आणि हा गोडा मसाला आहे जो मी टेस्टसाठी टाकणार आहे. साधारणतः एक चमचा इनफ होणार, कारण का हा खूप स्पायसी असतो. मीठ घेतोय आपण इथे, तुमच्या अंदाजाने, मला सांगता नाही येणार किती मीठ हवं आहे ते. मी इथे जवळजवळ दीड चमचा मीठ घेतलाय, कारण का आपण जो बिर्याणीचा भात शिजवणार आहे ना त्याच्यासाठी पण आपल्याला लागणार आहे मीठ. हे चांगलं मॅरिनेट करायचं सगळं. इकडे आम्ही तोपामध्ये पाणी उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये तेजपत्ता बघू शकता तुम्ही टाकलाय. आता याच्यामध्ये गरम मसाला ॲड करतील अख्खावाला. आई गरम मसाला टाका. ह्याच्यामध्ये घेतले दालचिनी, लवंग, मिरी आणि मोठी वेलची. मीठ टाकतोय आता,
एक स्पून मीठ. हां.
जास्त टाका जरा, अजून एक चमचा टाका. हां बस.
आणि तूप टाकते, तूप.
तूप टाकूया ह्याच्यामध्ये आता आपण. हा राईस आहे ना आपण बासमती एक किलो घेतलेला, तो मी एक तास जवळजवळ भिजत ठेवला होता पाण्यामध्ये. तो आता आपण आता उकळी आली आहे पाण्याला, त्याच्यामध्ये आपण ॲड करतोय. आणि अर्धा कच्चा म्हणजे जवळजवळ सेवन्टी टू एटी पर्सेंट शिजून घ्यायचा राईस.
ताट बारीक चिरलाय आता त्याला चांगलं लाल भाजून घ्यायचा. नंतर टमाट्याचं टाकायचं, टमाटे चांगलं गळून द्यायचं. लाल लाल होत आलं ना मग त्यात चिकन टाकायचं. चिकनला ऑलरेडी पाणी सुटलेले दही घालून झाकून ठेवायचं बारीक धीम्या गॅसवर. चिकन लगेच शिजतं. मग शिजत आलं की मग गॅस बंद करायचा.
कांदा इथे आपला फ्राय होतोय मस्तपैकी, बघू शकता तुम्ही, जो ट्रान्सपरंट झालाय.
ह्याच्या
इथून आता आपण घेणार आहे टमाटा ॲड करतोय ह्याच्यामध्ये, जे आपण चिरून ठेवले होते. आणि टमाटा आणि कांदा हा एकजीव झाला की मग मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचं. ह्याला जरा टाइम लागणार आहे
दूध घेतलं अर्धी वाटी, त्यात केसर कलर वगैरे टाकलाय. आता लेअर दिली ना, मग त्याला थोडं थोडं एक एक चमचा टाकायचा भातावर. मग हा वरती मग
गार्निशिंगसाठी वरतून. आणि आम्ही पुदिना नाही ॲड करणार आहे, मुलांना पुदिना नाही आवडत आमच्या बिर्याणी.
नाही आवडत.
मग आम्ही फक्त तळलेला कांदा जो तुम्हाला कसा बनवायचा बरीचसा तो सांगितलाय व्हिडिओप्रमाणे, तो ऑलरेडी चिकन मॅरिनेट करताना आपण टाकलेला आणि लेअर देताना आपण तो ॲड करणार आहे तळलेला कांदा.
हां,
भात झाला आपला शिजून, बघू शकता इथे तुम्ही अर्धा कच्चा आहे तो, गरम आहे खूप ॲक्च्युली. हा बघा असा तुकडा झाला पाहिजे त्याचा, लगेच नाही तुटला पाहिजे तो. बस झाला. आता आपण ते गाळून घ्यायचं आहे पाणी, त्याची वाफ जायला ठेवायचं आणि एका साईडला आपला कांदा टमाटा होत राहणार. भात बघा आपण आता चाळणीवरती नितळायला ठेवलाय. ही चाळणी आता ऑलमोस्ट झाली आपली हे करून. आपण बिर्याणीला दोन लेअर देणार आहे, खालती भात नाही, खालती चिकन नाही, खालती चिकन मध्ये भात, परत चिकन परत भात.
मीठ टाकलं. हा,
दोन लेअरची बिर्याणी बनवणार आहे आपण आज.
हे बघा, बिर्याणी बनते आणि याला आलाय वास.
थांब थोडं मला टाकते भात. बस
काय आलाय? याला आलाय वास, त्याच्यामुळे तो आलाय किचन मध्ये. चाललंय त्याचं बिर्याणी.
गटांगणा
हा मिळणार, तुला पण मिळणार.
बस बस, ह्याच्यात टाक, हे टाक पाणी निथळ.
चिकन ॲड करणार आहे आणि ते शिजल्यावरती मग त्याच्या आपण बिर्याणीसाठी प्रिपरेशन रेडी होणार आपलं. हाय, तुम्ही सेंटरवरती किती किलोची बिर्याणी बनवत होता?
मी सेंटरला आठ किलोची बिर्याणी बनवायची. आठ किलो, चार किलो चिकन, चार किलो चिकन, चार किलो तांदूळ, हां, एक किलो दही आणि दोन किलो कांदा.
त्याचं प्रमाण काय होतं आठ किलोचं? आणि बापरे, एक किलो दही, बापरे.
पातळ कापून तो तळायचा कांदा.
ते किती लोकांसाठी होती ती बिर्याणी?
वीस वीस लोकांसाठी होती बिर्याणी.
मस्त. आमच्या इथे जे सेंटरवरती
हां, आणि मस्त कांदा बिंदा तळून लाल लाल करून मग आदल्या दिवशी ठेवायचं. नंतर चिकन दहीला चिकन मसाला वगैरे लावून ठेवायचा अर्धा एक तास आणि तांदूळ भिजून ठेवायचं एक दीड तास तांदूळ.
हम्म
मग ते उकळलं ना, मग ते जाळीमध्ये ओतायचं नंतर इकडे चिकन शिजतं तेव्हा मी लेअर द्यायची चिकन काढून काढून.
तिथे तुम्हाला मदतीलाही होती अश्विनी आणि थुबेबाई आणि
हां, मदतीला होते कोशिंबर करायचे आणि मुलं म्हणायचे रस्सा बी करा प्यायला, मग चिकनचा रस्सा त्यांना द्यायची.
पियायला.
पोरांना लय आवडत चिकन बिर्याणी. आता मध्ये गेलो होतो मी आठ दिवस, तर पोरं म्हणतात मॅडम चिकन करा, बिर्याणी करा, बिर्याणी. वेळच नाही भेटला बिर्याणी करायला. असे असे आता कधी मी गेले ना आता बाय चान्स बा
आता कधी गेलो ना आम्ही सेंटरला तर तिकडची
तिकडे गेल्यावर ना पोपटी बनवूया आपण, पोपटी.
हां, तिकडे
हां
पोपटी म्हणजे एकदम प्रॉपर.
गेले आम्ही तिकडे काय तिकडे मका बिका नेहमी बारा महिने मका वगैरे असतात. पेरूचं पानं आहे, पाला असतो.
आता आपण बघा फायनल याच्यामध्ये चिकन जे मॅरिनेट केलं होतं आपण ते ॲड करतोय. आमच्या गावची जी फेमस आहे ना मासवडी, ती एकदा तुम्हाला करून दाखवेल व्हिडिओमध्ये. हा आई, मासवडी करूया आपण एकदा.
हां,
आता मकर संक्रांत येणार आहे तेव्हा माझा पहिला वौसा आहे, तेव्हा पण आम्ही काहीतरी रेसिपी पुरणपोळीची शेअर करू आणि माझा वौसाचा व्हिडिओ पण येणार आहे. सो लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, भरपूर जणांशी शेअर करा आमचं चॅनेल, लाईक करा, कमेंट करा. सांगितल्याप्रमाणे कोणते कोणते व्हिडिओ बघायला आवडतील तुम्हाला आमच्या हातच्या रेसिपी कमेंट करून सांगा. नॉनव्हेज, व्हेज आणि आमच्या पारंपरिक रेसिपी आहेत त्या
मी खात नाही तरी पण मला बनवायला खूप आवडतं. बनवू हां,
पहिल्यापासून बनवलं आहे. ॲक्च्युली आई आमच्या व्हेजिटेरियन आहेत आधीपासूनच, म्हणजे माहेरी असल्यापासूनच त्यांच्याकडे रोज मच्छी असायची, पण त्या कधीच नॉनव्हेज नाही खाल्ल्या.
पहिल्यापासून नाही खात.
आत्ता आम्ही बोलून बोलून त्यांना हेल्थच्या नुसार अंड खायला त्यांनी सुरुवात केलं आहे. ते पण त्या महिन्यातून एकदाच खातात, रोज नाही खात. ते पण त्यांना कसं आहे, ते अंड बरोबर पाहिजे, त्याच्यामध्ये लिंबू वगैरे पिळून ते ऑमलेट वगैरे बनवतात. प्रकृतीनुसार खावं लागणार आता एजनुसार, पण त्या नाही खात नॉनव्हेज, पण बनवतात खूप छान पद्धतीने आणि खूप चांगली टेस्ट आहे त्यांच्या हाताला.
आता सध्या हात एक इंजर आहे,
इंजर म्हणजे त्यांचा हात दुखतोय थंडीमुळे, त्याच्यामुळे आम्ही त्यांना बेल्ट लावला आणि एका हाताने त्या काम करतात, तरी पण त्यांना नाही सांगितलं काम करायला तरी त्या करत असतात नुसत्या इथे.
दुखतं.
हौशी आहे.
त्यांना जमत नाही असं एकटं बसून राहिलेलं. मला खूप मदत होते त्यांची. मी जॉब करत असल्यामुळे दुपारचं जेवणाची पूर्ण सोय त्या केली केले करत असतात दरवेळेला.
मी पण
चिकन झालंय आपलं शिजवून, जास्त पण नाही शिजवलं आम्ही, एक ऐंशी टक्के शिजवलं आहे चिकन, कारण का दम दिल्यावरती ते अजून शिजणार आहे. आणि ग्रेव्ही ठेवली आहे, आपल्याला ड्राय नाही करायची बिर्याणी, त्याच्यामुळे जरा ग्रेव्ही ठेवली आहे मी.
हम्म, सुगंध आलाय.
ठीक आहे. सो आता आपण लेअर द्यायला स्टार्ट करूया. खालती मी तूप टाकते,
मीठ टाकलं,
मीठ टाकलं. हे बघा चिकन टाकते खालती, भात टाकतोय आता,
भात टाकते आता मी एवढा, अर्ध चिकन अर्ध भात, अर्ध चिकन अर्ध भात.
दूध येते.
दूध आणि केसर आहे. हा तळलेला कांदा कडक,
बस.
मग चिकन टाक आता.
क्रिशा बोलते का टाकताय का टाकताय एवढा, नाही लागत कडू.
किती कडू लागतं यार ते. वरतूनच टाकायचं मला.
आणि तळलेल्या मंद.
आता आपण चिकन ऍड करतो याच्यामध्ये, परत एकदा दुसरी लेअर आहे आपली, लेग पीस. हा, तर हा दुस तिसरी चौथी लेअर आहे, फायनल लेअर आहे. आणि याला आपण आता फॉईल पेपर लावणार आहोत आणि दम दमसाठी ठेवणार आहोत वीस मिनिटासाठी. पाणी टाकतोय आपण, जे भात शिजवलं होतं ना राहिलेलं,
हे तांदा त्याच्यात पाणी.
आणि आता आपण फॉईल पेपर लावतोय दम द्यायला. दम म्हणजे असा दम नाही, वाफेचा दम.
दम मारो दम,
हो, दम मारा दम नाही, वाफेचा दम. काय बी बोलतात.
भात खाऊन दम मारायचा.
व्यवस्थित बन माझी बिर्याणी आणि सगळ्या माझ्या सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्स लोकांना आवडू दे माझी बिर्याणी. आणि तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा, खूप मस्त बिर्याणी होते.
बि बिर्याणीची एक हिस्ट्री आहे, सांगेन नंतर तुम्हाला.
त्याच्यात झाकण.
हां, बिर्याणीवरून आमच्यामध्ये खूप मोठी भांडणं झाली होती खूप वर्षापूर्वी, त्याच्यामुळे माझ्या नवऱ्याने बिर्याणी खाणं सोडलेली आहे. याचा अर्थ असा नाही की तो नाही खाणार, खाणार. त्याच्याशिवाय परात ठेवली आहे, ह्याच्यावरती ठेवणार आहे पळपाट. दगड कुठे गेला? हा आहे आमचा घरगुती दगड लसूण ठेचायचा हा. आणि मस्तपैकी वीस मिनिटं दम. बिर्याणी मस्त झालेली आहे, यम्मी.
चिकनचे पीस.
हलतून दिलाय ना एकदम मस्तपैकी, बघ ना कसं वाटते बिर्याणी.
मस्त.
मुलांना टेस्ट करून सांगा पटापट.
गरम आहे लय.
तुम्ही पण या खायला. चिकन बिर्याणी बनवली आहे आम्ही मस्तपैकी घरगुती पद्धतीची.
तुम्ही आले तर पुन्हा नाही.
Two three bye.
bye. Subscribe करा.